हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, आजचा दिवस सर्वांना खूप सुखाचा, समाधानीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. इथं घेतलेला आहे मी ब्लाऊज शिवण्यासाठी ताईंनो. फ्रंट साईडचा भाग आणि बॅक साईडचा पार्ट मी इथं तयार करून घेतलेला आहे आणि इथं स्लीव्ज घेतलेला आहे मी, म्हणजे स्लीव्ज तयार करून घेते जोडण्यासाठी. व्हिडिओ काढायचाच नव्हता, एकदम बिलकुल टाईम नाही आहे माझ्याकडं, खूप म्हणजे खूप धावपळ चाललेली आहे सध्या. 11 इंचाची इथं स्लीव्ज घेतलेली आहे, उंची बघू शकता, खूप छान आणि मस्त डेलिव्हरच्या साडीमधला आहे. त्यांना पण अर्जंट गावाला जायचं आहे, ब्लाऊज द्यायचे आहेत त्यांना. तर एक साईडचा तयार झालेला आहे, आता दुसऱ्या साईडचा पण इथं तयार करून घेऊया. तर त्यांना आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोटिवेशन आणि खूप फायदेशीर आहे तुमचा. कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, पुढं बघतच राहा की मी काय सांगणार आहे, काय बोलणार आहे, फक्त डोक्यात घेऊन चला ताईंनो. तर ताईंनो, एक सांगायचा हेतू होता माझा, खूप दिवसाच्या माझ्या डोक्यामध्ये चाललं होतं. मी तर एक खूप वेळा आणि प्रत्येक वेळा सांगत असते व्हिडिओच्या माध्यमातून, ताई काहीतरी केलं पाहिजे, ताई काहीतरी केलं पाहिजे. तर मी तर करतच असते, जेवढा होता होईल तेवढं मेहनत जर आपण प्रामाणिकपणानं जर केलं ना, कुठं ना कुठं देव आपल्याला फळ आपल्याला त्याचं फळ देतच असतो ताईंनो. खरंच सांगते तुम्हाला, माझ्या बाबतीत तर तेच घडते आणि माझे जे काय अनुभव आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज. तर ताईंनो, एक टायमाला असं होतं की माझ्याकडं एक रुपयाचंही काम मला येत नव्हतं. मी त्या टायमाला एवढी तडपडत होते, एवढी तडपडत होते आणि माझ्या मनामध्ये जिद्द, माझे छोटे छोटे मुलं होते त्या टायमाला मी काही करत नव्हते, काही माझा विलास चालत नव्हता आणि एक रुपया पण माझ्याकडं नसायचा, कोणी मला एक रुपया देत नव्हतं त्या टायमाला. तर एक रुपया न मी म्हणजे एकदम अनपढ असून काही मला माझे शिक्षण पण जास्त झालं नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळा व्हिडिओमध्ये एखादी सांगितलेलंच आहे, माझं शिक्षण पण काही जास्त झालेलं नाही. आईवडिलांची परिस्थितीमुळं माझं काही शिक्षणाकडं लक्ष दिले नाही आईवडिलांनी, एवढं शिक्षण काही झालेलंच नाही आहे. कारण एवढं न शिक्षण नसता एक हाऊस वाईफ होऊन सध्या मी आज मी कुठलं टार्गेट पूर्ण केले मी तुम्हाला आज सांगू शकत नाही, ते पुढं तुम्हाला दिसणारच आहे कुठलं टार्गेट आम्ही पूर्ण मी केलेलं आहे. कारण ह्याच कामावरून आणि ह्याच जिद्दीनं आणि ह्याच चिकाटीनं ताईंनो इथं माझा फायनली ब्लाऊज संपूर्ण स्लीव्ज वगैरे जोडून झालेला आहे. तर बघतच राहा. तर त्याच हिंमतीनं त्याच जिद्दीनं त्याच चिकाटीनं मी आज कुठलं टार्गेट पूर्ण केलेलं आहे ते खरंच तुम्हाला ताईंनं प्रामाणिकपणानं दिसणारच आहे आणि दाखवीनच मी. तुम्ही पण माझी फॅमिलीच आहे, तुमचा जसा मला सपोर्ट होईल तसा मला दाखवणं तुम्हाला गरजेचंच आहे, मला दाखवलंच पाहिजे, ते दाखवणारच आहे मी. आताच नाही, थोडासा वेळ लागेल अजून. तर इथं तो दोरी लटकन लावून मी साधा सिंपल आणि गोल गळा काढलेला आहे. तर हे आहे 28 साईजचा ब्लाऊज, कटोरी आहे, लाँग स्लीव्ज आहे, कारण त्यांचे खूप लांब हात आहेत, तर ते छोट्या साईज दिसायला पण लांब हात आहेत. तर मी अशा पद्धतीचा हा ब्लाऊज एकदम मस्त छान शिवलेला आहे. त्यांना जायच्या गावाला आणि अर्जंट ब्लाऊज आहेत ताईंनो.
तर ह्या अशा पद्धतीचं म्हणजे त्या टायमाला खरंच सांगते, ते एक वेळ आणि टाईम आणि ते दिवस ते वेगळंच होतं त्या टायमाचं, आणि आत्ताचा दिवस जो आहे ना आताचा एक वेगळाच आहे. तर हे बघा, माझं ब्लाऊज खूप छान मस्त झालेलं आहे. मधून मधून ब्लाऊजचं पण सांगत असते मी, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की हे दाखवती काय आणि बोलती काय, ताईंनो खरंच माझे अनुभव तुमच्यावर, जे कोणी अशा म्हणजे डोक्यामध्ये टेन्शन जे घेऊन बसलेले असतील ताई, ते माझं बघून तरी तुम्ही मोटिवेशन होचाल म्हणून हे माझं सांगायचं काम थोडंसं तुम्हाला मोटिवेशन करायचं आहे ताईंनो मला. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज हे त्या एकाच ताईंचे, हे ते मोठ्या बहिणीचं आहे त्यांच्या आणि ते त्यांचं आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, खूप मोठी साईज आहे आणि लाँग स्लीव्ज आहे, खूप छान मस्त फिनिशिंग झालेलं आहे. तर हे दोन्ही ब्लाऊज त्याने आता घेऊन जातील, येतीलच आता. आणि हे फोर्टच ब्लाऊज आहे आणि 32 साईजचा हा ब्लाऊज आहे ताईंनो, खूप छान आणि मस्त हा पण ब्लाऊज झालेला आहे. तर माझे इथं दोन ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तर हे अशा पद्धतीनं जर तुम्ही पण आताच्या त्या टायमाला तर काही कामाचं माझ्याकडं ऑप्शन नव्हतं, काहीच ऑप्शन नव्हतं, खरंच मी हातावर हात ठेवून बसत होते. आता तरी ऑप्शन आहे सगळ्यांना, आता तरी म्हणजे हातामध्ये मोबाईल आला आहे. तर इथं 3 नंबरचा मी तिसरा ब्लाऊज मी इथं कटिंग करून घेतले शिवायला ताईंनो. आता तरी खूप ऑप्शन आहेत, खूप मस्त. आता तरी तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं आहे पाहिजे तसं आता सध्याच्या ह्याच्यामध्ये आहे ताईंनो. तर नक्कीच तुम्ही खरंच केलं पाहिजे काहीतरी, असंच बसलं नाही पाहिजे घरामध्ये हातावर हात ठेवून. तर ताईंनो इथं फायनली माझा ब्लाऊज गळा मी इथं काढून घेतले, बॅक साईडचा पार्ट अजून बाकी आहे, तर गळ्याला गोट मारून घेते. तर पुढं दाखवणारच आहे मी ब्लाऊज कसे झाले ते. दोन ब्लाऊज आहेत ताईंचे, त्यांना पण द्यायचे, गावी जायचे त्यांना.
ताईंनो माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे फायनली. तर मागच्या बॅकग्राऊंडला जाऊ नका, कारण पाऊस खूप आहे, पाऊस पडतोय म्हणून आतमध्ये रशी बांधून मी कपडे टाकलेले आहेत, त्याच्यावर जाऊ नका, माझ्याकडे लक्ष द्या, फक्त ब्लाऊज कसा शिवला आहे त्याच्याकडे लक्ष द्या. तर हा फायनली माझा हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर कसा शिवलेला आहे मी दाखवते तुम्हाला, कारण दुसरा पण माझा शिवून झालेला आहे. दोन ब्लाऊज त्यांचे शिवून झाले आहेत, त्यांचे खूप आहेत, दोन चार तर 4-5 ब्लाऊज आहेत त्यांचे अजून शिवायचे बाकी आहेत. मी अजून इथं दोन शिवून घेतले, कारण ह्याच्या आधी पण मी त्यांना दोन शिवून दिले होते रक्षाबंधनसाठी. आणि त्याच्यानंतर हे रक्षाबंधनची भावाची गिफ्ट आलेली साडी ही आहे, मी दाखवले तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये, ब्लाऊज पण दाखवले, साडी पण सांगितले तुम्हाला की चंद्रकोर साडी आहे म्हणून. तर त्यांना आता गौराईला जायचं आहे गावी, आजच त्यांनी निघणार आहेत, त्यांचं आजचं तिकीट आहे, आज 25 तारीख आहे ना, तर आज त्यांना जायचं आहे. तर ते घेतील घ्यायला म्हणून म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज शिवले मी त्यांचे.
तर हा साधा सिंपल ब्लाऊज आहे, एकदम म्हणजे सिल्वर कलरचा आहे, तुम्हाला तर दिसतंच आहे आपल्या ह्याच्यामध्ये. हे बघा, साधी सिंपल not लावली आणि कपडा पण एकदम थोडासाच वाचला होता, त्याच्यामध्ये मी छोटेसे एकदम लटकन बनवलेले आहे. साधा सिंपल आणि गोल गळा काढलेला आहे, बस, बाकी काही केलं नाही. आणि ह्याच्यावरती मी त्यांना सजेशन दिलं, त्यांनी ते बोलत होते की मला सगळेच्या सगळेच ब्लाऊज शिवून द्या. तर मी सांगितलं की त्यांना नाही होणार, कारण खूप गर्दी झालेली आहे माझ्याकडं पण सगळ्यांनाच द्यायचे आहेत आणि सगळ्यांनाच गावी जायचं आहे. आज ते दोघी जणी चालल्या, ते एका ताईंचे शिवले होते, ते घेऊन गेल्या त्यांनी, आता ज्येष्ठ शिवून घेऊन गेला, तर हे पण येणार आहेत. म्हणलं हे येण्याच्या घेऊन जाण्याच्या आधी म्हणलं तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करावं शिवलेल्या, म्हणजे शिवते वेळेस थोडाफार व्हिडिओ म्हणजे आता दाखवलं तुम्हाला शिवते वेळेस, म्हणलं कसा झाला ते पण मी दाखवावं म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे साधा सिंपल, आणि ह्याला काय सांगितलं ते नको शिव, कारण हे जर गोल्डन कलरचा जर शिवला तर हे कुठल्या पण साडीवरती वेअर करता येतं आहे, आणि गावी कुठल्या पण साड्या घातल्या तर हे त्याच्यावरती मॅच होऊन जाईल. म्हणून मी सजेशन दिला तिला, कसे तरी गोड गोड कन्व्हिन्स केलं, गोड गोड बोलून तिला चालतंय ठीक आहे मग शिवा म्हणली. काय करणार आता, होतच नाही ना, एवढी गर्दी झालेली आहे आणि एवढं स्टॉक पडलेला आहे शिवायला, खूप सारं पडलेलं आहे, काय सांगायचं मला सुधरत नाही आहे काय, म्हणजे कुठला कुणाचा आधी शिवून कुणाचा काय करू. तर हा ब्लाऊज काठापदराच्या साडीतला आहे, तुम्हाला तर मी सांगितलं. तर हे अशा पद्धतीची मी लटकन बनवले, कारण हा जो बॉर्डर उरला होता ना ह्याच्यामधला, तर ह्याचेच लटकन बनवले. बघा किती वजन आणि किती छान वाटते, दोरी लावली आणि असं गोल गळा एकदम डिपनिक मी गोल गळा काढलेला आहे, खूप छान. आणि अशी साधी एकदम नाजूक साधी लेस मी गळ्याला लावलेली आहे. तर खूपच छान, खूप मस्त हा ब्लाऊज त्यांना दिसतोय. ते वेअर केल्या, त्यांची तब्येत पण आहे ना, मग छान दिसतो हा ब्लाऊज त्यांनी वेअर केल्याच्या नंतर. बघूया आता वेअर केल्याच्या नंतरच मला पण कळेल, कारण नाही खूप त्यांनी माझ्याकडं ब्लाऊज शिवतात ना, त्यांनी ना कधीच माझ्याकडं म्हणजे एकदा घेऊन गेल्या ना ते परत कधी येतच नाहीत माझ्याकडं, असा ब्लाऊज बसतो त्यांना, खूप छान आणि खूप मस्त. तर कटोरी आहे ताईंनो, हे बघा खूप छान आणि मस्त हा फिनिशिंग ब्लाऊज. कारण कसं असते माहिती आहे का, आपण काम जर चांगलं प्रामाणिकपणानं फिनिशिंग जर केली ना कामामध्ये पण आपलं आपण जर चांगलं पण काम आपल्या कामामध्ये पण चांगलंपणा दाखवलं ना, ब्लाऊज म्हणजे फिनिशिंग वगैरे हे सगळ्या गोष्टी आल्यास त्याच्यामध्ये जर दाखवलं ना तर कस्टमर ताईंना आपोआप आपल्याकडे येत असतात, हेच मला सांगायचं आहे. तर हे आता येतील त्याने घेऊन जाण्यासाठी. तर ताईंनो चला असंच व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
आता हे ठेवून देते मी, काच बटन वगैरे करून घेतलेलं आहे सगळं. आता येतीलच ते थोड्या टायमात, आता 2-2:30 वाजल्या, 3ची त्यांची गाडी आहे, येतील आता ते अर्धा एक तासामध्ये तर येतीलच, मला असं गॅरंटी आहे. अजून खूप सारे ब्लाऊज आहेत, त्यांचे 6 ब्लाऊज आहेत, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की कसे शिवलं, डिझाईन वगैरे आहे. आणि त्यांना पण जायचं आहे आता, गुरुवारी जायचं आहे, उद्याचाच दिवस आहे माझ्याकडं. 2 अजून शिवायचे आहे त्यांचे, गुरुवारी जायचं आहे म्हणजे 2 दिवस आहेत अजून माझ्याकडं. मग ते 2 शिवल्याच्या नंतर मग सगळेच मी ब्लाऊज, फोन येतोयच त्यांचा, आता सगळेच ब्लाऊज मी दाखवते तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
खूप थकवा आलेला आहे ताईंनो, माझा चेहरा बघून तुम्हाला दिसलंच असेल. तर इथं बघू शकता मी इथं मशीन लावून घेतलेले आहे फॉलविडिंगची आणि शिलाई मशीन मी काढली, कारण इथं मधातच माझ्याकडं अर्जंट 4 साड्या फॉलविडिंगसाठी आलेल्या आहेत ताईंनो. इथं बघू शकताय त्यांना रात्री 8 वाजता द्यायचे आहेत ही साड्या, चारही साड्या त्यांना 8 वाजता द्यायचे आहेत. तर त्यांना मी ते 4 साड्या त्यांना दिलं, कारण त्याचं शूट काही घेतलं नाही, कारण एक एवढी धावपळ होती ना मागे, ते झालं का झालं का म्हणून त्यांचा फोनवर फोन येत होता. मग ते मशीन लावून घेतले मी फॉलिडिंगची, म्हणून मी माझ्याकडं साड्या मी स्टॉकमध्ये ठेवल्या होत्या, पहिलंच माझ्याकडे 10-12 साड्या होत्या. म्हटलं चला त्याच्यासोबत आता मशीन लावलीच आहे तर मग हे पण माझ्या साड्या पण करून घेते, कारण कधी पण करायच्याच आहेत मला फॉलविडिंग. म्हणलं ते आल्या दुसऱ्या ताई पण दुसरे कस्टमर पण आपले आले, त्यांना मग झालं नाही म्हणत असं बसायलाच नको म्हणलं, चला सगळ्याच आपल्याकडे जेवढ्या पण साड्या आहेत ना तेवढ्या साड्या करून घेऊया. तर इथं करून घेतले मी फॉलविडिंग ताईंनो. आणि ह्याच्यामधल्या काही फॉलविडिंगच्या आहेत, काही फक्त पिको करायचे आहेत. तर इथं ह्या साईडला जे ठेवले 4 साड्या ते फॉलविडिंग केलेल्या आहेत. आणि ही जी साड्या आता मी बघते दाखवते तुम्हाला, हे फक्त आणि फक्त पिको केलेले आहेत. तर इथं फॉल लावलेला मी दाखवते तुम्हाला, ते बघा इथं फॉल विडिंग ह्याला लावून घेतलेलं आहे मी. आणि आता हे सगळं मी साड्या इथं दाखवते तुम्हाला. इथं फॉल विडिंगच्या 4 साड्या आहेत आणि 6 साड्या फक्त पिकोच्या आहेत. तर ताईंनो हे अशा पद्धतीचं जर काम जर आपण काही जर करत असलो तर स्टार्टिंगला काहीच म्हणजे आपण डिमोटिवेट होत असतो की चला मी करायला घेतलं तर माझ्याकडून काहीच होत नाही आणि काहीच होईना असं म्हणून आपण जर खचून राहिलो तर खरंच काही होत नाही. आणि चला होईल होईल माझ्यानं होईल मी करीन अशी जर जिद्द पकडून तुम्ही जर करायला बघितलो तर खरंच ताईंनो नक्कीच होईल. तर बघा असं म्हणजे आता एक सांगायचं झालं तर माझ्याकडं खरंच काही काम एवढं जास्त काही येत नव्हतं. आता ना एवढी धावपळ चालली ना माझी, एवढी धावपळ चालली ना, एकदम थकवा यायला लागला असं म्हणजे असं वाटते की किती आराम करू असं माझं मला वाटते. पण ऑप्शन नाही आहे माझ्याकडं आता खरंच. ज्या टायमाला मी बसत होते, ज्या टायमाला मी वाट बघत होते कोणी माझ्याकडे येईल, काहीतरी माझ्याकडं काम येईल असं त्या टायमाला मी वाट बघायची ना, ते त्या दिवसाचा ते म्हणजे ते टाईम मी आता आठवते. कारण खरंच मी ज्या टायमाला मला काम पाहिजे म्हणून ज्या टायमाला मी वाट बघत होते ना, त्या टायमाची गोष्ट, त्या टायमाचं टायमिंग मी आठवते ना. आता हे काम जे कसं बी असू दे, 10-20 रुपये कमी द्या, पण त्या माणसाला, त्या कस्टमरला, ते कस्टमर आपले देव आहेत, त्या कस्टमरला मी माघारी कधीच पाठवत नाही. जाऊ दे, देईन मी करून, असं म्हणून मी काम करत असते ताईंनो, जिद्दीनं, चिकाटीनं आणि मेहनतीनं. तर ताईंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे साड्या मी आता सगळ्या ठेवून देते वरती व्यवस्थित घड्या मारून, परत एकदा रिपीट तुम्हाला दाखवले. तर त्यांना आता इथे ठेवून देते मी साड्यावरती. तर खूप छान आणि खूप मस्त अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच काम केलं पाहिजे मला असं वाटतंय. तर त्यांना मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.